अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कामदा एकादशीचे संपूर्ण महत्त्व आणि यामागची एक अद्भुत आणि पौराणिक कथा. कामदा एकादशी म्हणजे काय? तर चैत्र शुद्ध एकादशी म्हणजेच वसंत ऋतूतील पहिली एकादशी. हिचे नाव आहे कामदा एकादशी. ही एकादशी पापनाशक व मोक्षदायिनी आहे. कामदा म्हणजे कामना पूर्ण करणारी. ही एकादशी सर्व पाप नष्ट करून भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते असे मानले जाते. यामागील कथा अशी आहे की प्राचीन काळी रत्नपूर नगरीत ललिता नावाची एक स्त्री आणि ललित नावाचा गंधर्व गायक राहत होता. एकदा ललित दरबारात संगीत सादर करत असताना त्याचे लक्ष ललितावर नव्हते. राजा कुपित झाला आणि त्याने ललिताला राक्षस योनीमध्ये जन्म घ्यायचा शाप दिला. ललिता दुःखी झाली. ती जंगलात जाताना तिला ऋषी शृंगी भेटले. तिने त्यांना आपली कथा सांगितली. ऋषींनी तिला कामदा एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. तिने भक्तिभावाने व्रत केले. त्याचा परिणाम असा झाला की तिचा पती ललित राक्षस योनीतून मुक्त झाला आणि त्याला पूर्ववत गंधर्व रूप मिळाले. तर भाविक भक्तांनो, हे व्रत कसे करावे? तर एक दिवस आधी दशमी रोजी संध्याकाळी हलका सात्विक आहार घ्यावा. एकादशी दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूची पूजा करावी. दिवसभर उपवास ठेवावा. जर शक्य नसेल तर फल आहार करावा. रात्री जागरण करून रामनाम, विष्णू सहस्रनाम किंवा भगवद्गीता वाचन करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला ब्राह्मणांना अन्नदान करून व्रत पूर्ण करावे. तर भाविक भक्तांनो, आता आपण बघूया कामदा एकादशीचे लाभ काय होत असतात. तर या एकादशीने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो. जन्मोजन्मीच्या कर्मबंधनातून मुक्ती होते. सर्व इच्छांची पूर्ती होते आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळतो. भाविक भक्तांनो, कामदा एकादशी हा फक्त व्रत नाही तर आत्मशुद्धीची वाट आहे. या दिवशी भक्तिपूर्वक उपवास करून प्रभू श्री विष्णूचे स्मरण करावे. एकादशीचे व्रत हे आत्म्याची शुद्धी आहे, शरीराची नाही. कामदा एकादशी ही इच्छापूर्तीचा अतिशय उच्च मार्ग आहे. कामनेतून मुक्ती हवी असेल तर कामदेला नमावे. एकादशी आली भक्तीचे दीप पेटले, हरिनाम घ्यारे पाप सारे वितळले. कामदा व्रताची आली वेळ सोनियाची, पाहुनी भावभक्ती कृपा केली नारायणाची. ललिताला दिला जन्म पुन्हा गंधर्वाचा, प्रीतभावाने जिंकले हृदय श्रीहरीचे.
विष्णूची आठवण ठेवा, मनात दीप लावा, कामदेला वंदन करा, जीवन सुंदर बनवा. भाविक भक्तांनो, कामदा एकादशी ही मनातील वाईट विचार, राग, द्वेष, मोह, लोभ यापासून मुक्त होण्यासाठी आहे. ही एकादशी आपल्याला आध्यात्मिक उन्नती, शांती आणि मोक्ष प्रदान करणारी आहे. जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.